अवधूत चिंतन जय गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, आज दहा जुलै गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही आपल्या प्रिय गुरु असतील, देव असेल, देवता असेल, त्यांच्या इष्टचिंतनासाठी किंवा त्यांच्या सेवेसाठी आपण व्यतीत करतो. मग आपले गुरु पहिले कोणते? आपली आई असेल, शिक्षक असेल, मोठा भाऊ बहीण किंवा आपली एखादी मुलींची मैत्रीण, मुल मुलाचा मित्र, कोणीही आपल्या जीवनामध्ये आपले गुरु असतात आणि ते गुरु आपल्याला मरेपर्यंत चांगलेच इष्ट असे सांगत असतात. तर बघा, मी आज गुरुपौर्णिमा श्री दत्त गुरूंच्या पूजेसाठी व त्यांच्या शिकवणीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो असे म्हणूया. या दिवशी दत्तगुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. मग गुरुपौर्णिमा आणि श्री गुरु दत्तगुरू. मग दत्तगुरू हे त्रिदेव ब्रह्मा विष्णू महेश यांचे स्वरूप मानले जातात आणि गुरु परंपरेतील पहिले गुरु मानून मानले जातात. हं. मग गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय आहे? दत्तगुरूंच्या पादुकांची पूजा केली जाते. बघा, जसं दत्त जयंती असते त्या पद्धतीने काहींची दत्त ह्या देवावर खूप श्रद्धा असते आणि ती ते पद्धतीने पालन करतात. मग कृ कृतज्ञता व्यक्त करणे या दिवशी शिष्य आपल्या गुरूंप्रती आणि विशेषतः दत्त गु गुरूंच्या प्रती आपली कृतज्ञताही व्यक्त करतात. ध्यान, उपासना आध्यात्मिक चिंतनासाठी महत्त्वाचा मानला जातो. मग याविषयी बघत असताना गुरु शिष्य परंपरा, गुरु शिष्य नात्याला व त्यांच्यातील स संबंधाचा सन्मानही करण्याचा दिवस आहे. बघा, जी लहान मुलं शाळेत असतात त्यांना गुरुपौर्णिमा ही पुराण काळापासून आश्रमामध्ये जेव्हा शिक शिक्षणासाठी जायची तेव्हा त्यांना गुरु शिष्य हे नाते नक्कीच आपण उदाहरणाद्वारे पटवू शकतो. मग दत्त पू गुरूंची पूजा कशी करावी? त्यांच्या पादुकांची मंदिरात जाऊन पूजा करावी. गुरुच्या चरित्र पठण हे अतिशय शुभ मानले जाते. मंत्रजप कोणता करावा? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. ध्यान पुण्य, गरजू लोकांना अन्नदान वस्त्रदान हे करता हं, जे प्रसादाच्या स्वरूपात असते किंवा काही भेटवस्तू दिली जाते. मग गुरुपौर्णिमेचे महत्त्व बघूया आपण. आध्यात्मिक उन्नतीसाठी आत्मसाक्षात्कार होत असतो, आपल्या मनाला शांती होत असते की आपण ज्या देवाची निष्ठेने आणि स्व इच्छेने पू मानत असतो त्याचे आपण काय करत असतो, प्रत्यक्ष रूपी त्या गोष्टी करत असतो, दान आणि पूजा करून. गुरूंचे स्मरण. मग आपले गुरु कोण? गुरु प्रत्येकाचे वेगवेगळे असतात, मी आधीच सांगितलेले. मग त्यांच्या शिकवणीचे स्मरण, त्यांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करत असतो. मग सकारात्मकता येते, आंतरिक शांती ही प्रत्येकाला ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये महत्त्वाची. मग गुरुपौर्णिमा हा दिवस दत्तगुरूंच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या शिकवणीच्या प्रकाशात आपले जीवन उन्नत करण्याचा दिवस आहे. बघा, मग श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत प्राणाय पारायण आणि दत्तगुरु प्रसन्न होते आणि पुण्यलाभ होईल. बघा, गुरुचरित्राप्रमाणेच फल देणारा अत्यंत प्रभावी ग्रंथ म्हणजे श्रीपाद श्री व वल्लभ चरित्रामृत. महात्म महत्त्व मान्यता जाणून आपण घेऊया. आता भारतीय परंपरेने गुरुचे स्थान अगदी वरचे. बघा, आपल्याच भारतामध्ये महाराष्ट्रात खास करून संतांची भूमी मानली जाते आणि तिथं देवाला मानले खूपच पूजनीय मानले जाते. मग गुरुपूजन करून गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. दत्तगुरूंचा आद्य अवतार श्रीपाद श्रीवल्लभ. दत्तगुरूंच्या कलियुगातील हा अवतार विशेष महत्त्वाचा मानला जातो. मग श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थीला झाला आहे बघा. आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी अश्विन कृष्ण द्वादशी अवतार कार्याची सांगता केली. श्रीपाद श्रीवल्लभ यांचे चरित्राचे सार आलेला अत्यंत प पवित्र आणि प्रभावी ग्रंथ म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. मग गुरुपौर्णिमेनिमित्त श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत पारायण करणे अतिशय पुण्यफलदायी मानले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात पारायण पद्धतीविषयी माहिती देण्यात आली आहे. याचे यथोचित पालन करून संकल्प करून त्याचे पारायण करावे असे सांगण्यात आले आहे. तर हे गुरुपारायण कसे करावे याच्या नियम पद्धती पाहूया. तर दत्त संप्रदाय किंवा दत्त परंपरेत गुरुचरित्र ग्रंथाला अनन्य साधारण असे महत्त्व आहे. मग गुरुचरित्र पठणाचे नियम जेवढे कठोर आहे तेवढे त्याचे फलश्रुती प्रभावी आहे. गुरुचरित्राप्रमाणे फळ देणारा ग्रंथ म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाकडे पाहिले जाते. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या चरित्रातील फार मोठा भाग श्री गुरुचरित्रात आला आहे. पण त्यांचे संपूर्ण चरित्र त्यांचे समकालीन असलेले श्री शंकर भट्ट यांनी सुमारे सातशे वर्षापूर्वी संस्कृतमध्ये लिहिले. तेव्हाच त्यां त्याचे तेलुगू भाषांतर झाले. पण हा ग्रंथ श्रीपाद स्वामींच्या आज्ञेप्रमाणे त्यांचे आजोबा श्री बाड बापन्नाचार्युलू यांच्या तेहतीसव्या पिढीत उदयास आला. त्यानंतर हा ग्रंथ अन्य अनेक भाषांमध्ये उपलब्ध झाला. परमपूज्य हरिभाऊ जोशी निटूरकर हे दत्तसंप्रदायी सत्पुरुष आहेत. त्यांनी श्री गुरूंची एका दिव्य अनुभवातून अनुज्ञा मिळाली व श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत मराठी भाषेत भाषांतरित केले बघा. मग या शुभ स्पंदनाची दिव्य अनुभूती कशी आली बघा. दत्त नामस्मरणाने सकल देवतांचे स्मरण केल्याचे फळ मिळते. श्रीपाद प्रभूंना भक्तांची दुःखे पाहत नाही म्हणून त्यांनी त्या ग्रंथात सांगितले की जो अनन्य भावाने शरण आला व श्री गुरु शरणम दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाने स्वामींना अंतर्मनाने हाक मारेल त्याचे स्वामी रक्षण करते. या ग्रंथातील प्रत्येक अक्षर श्रीपाद स्वामींचे चैतन्य भरून आहे. तेथून भक्तांना शुभ स्पंदनाची प्राप्ती होते. त्यामुळे भक्तांचे प्रारब्ध क्षीण होऊन दिव्य चैतन्याची अनुभूती येते अशी अनेकांची श्रद्धा आहे. कणाद महर्षींच्या कण सिद्धांत, सूक्ष्म परमाणूमध्ये परिवर्तन होऊन सृष्टीची निर्मिती, ब्रह्मांड कसे तयार झाले याबाबत खगोलशास्त्रीय विचार या ग्रंथात सविस्तर आल्याचे म्हटले जाते. मग तो अमूल्य सेवा आहे साधकांसाठी. दत्ततत्वात शिवतत्व कसे सामावले आहे, शिवभक्तांना शिवमहिमा, रुद्राक्ष महिमा, तसेच शिवपूजा कशी करावी त्याचे महत्त्व, अर्थ, फायदे, शनी प्रदोष महात्म्य या ग्रंथात आले. शिवमहात्म्य, नवनाथ महात्म्य, दश महाविद्या याबद्दल विस्तृत माहिती आहे. अनेक शक्ती देवता, शक्तिपीठे यांचेही वर्णन आहे. भगवान दत्तात्रयांचा अत्यंत प्रिय असलेले औदुंबर वृक्षाचे महत्त्व तसेच अत्यंत पवित्र अशा शक्ती संपन्न अशा गायत्री मंत्रातील प्रत्येक अक्षराचा अर्थ सा सामर्थ्य यांची माहिती हा ग्रंथ देतो. मुमुक्ष साधकांसाठी हा ग्रंथ अमूल्य ठेवा आहे. सायुज्य, सालोक्य, सामिप्य, स्वारूप्य ह्या मुक्तींची माहिती, साधक, अवतारी पुरुष, सद्गुरू यांच्यातील भेद तसेच साधकाच्या सात अवस्था यांचे वर्णन या ग्रंथात असलेले समजते. मग श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र ज्ञानाचे परिपूर्ण ग्रंथ मानले जाते. जे सिद्ध मंगल स्रोत तसेच श्री दत्त अनघा लक्ष्मी व्रत यांची माहिती आली आहे. श्री लीलांचे अद्भुत वर्णन केले श्रीपाद स्वामींनी सर्व लीलांची. मग पीठापूर ही श्रीपाद श्री वल्लभ यांची जन्मभूमी तर कुरुपूर ही श्रीपाद श्री वल्लभ यांची कर्मभूमी मानली जाते. आपल्या अवतार कार्यात श्रीपाद श्री वल्लभ अनेक लीला केल्याचे सांगितले जाते. या सर्व लीलांचे अद्भुत वर्णन श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथात आढळते. श्री शंकर भट यांनी सांगितले की श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत हे मामाच्या घरी होता. मग जे श्रीपाद प्रभूंच्या मामाच्या घरी होता. त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाला तेलुगू भाषेत अनुवादित करून मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांची श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला अशी मान्यता आहे. शंकर भट्टांनी रचलेले चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून त्यांची प्रभूंना वाचून दाखवला. ऐकल्यास पाच भक्त श्रवण करून धन्य झाले. तर आपण आशीर्वचन काय दिले ते बघूया. माझ्या चरित्राचे पाराचन पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. काया वाचन वाचा मनेने मला समर्पित असलेल्या साधकाचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्म जन्मांतरीचे असले तरी ते भस्म करून टाकतो. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी ही संपूर्ण कलेने प्र प्रकाशित होते. अंतःकरण शुद्ध असेल तर माझा कटाक्ष सदैव तुमच्याकडे असेल. मग आपल्याला ह्या पारायणातून काय सिद्धी मिळते? एका व्यक्तीचा जन्मपत्रिकेप्रमाणे सत्तावीस नक्ष नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहापासून मिळणारे अनिष्ट फळ निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्त मंडल दीक्षा घेतात. एका मंडलामध्ये श्रद्धा भक्तीने श्रीपादांचे अर्चन केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनांची सिद्धी होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे एकाच दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडत असतात. त्यांचे प्रकंपन वेगळ्या चाळीस दिशांकडे प्रसरण पावते. या चाळीस दिशांमधून होणारे प्रकंपन थांबून श्रीपाद प्रभूंकडे वळ वळवले तर श्रीपादांच्या चैतन्याचे विलीन होतात. बघा, दश दिशांमध्ये त्यांची शक्ती तेथे आवश्यक बदल घडून स्पंदनात रूपांतरण होऊन साधकाकडे पुन्हा येतात. त्यानंतर साधकांच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा, श्रीपाद राज शरण प्रभ प्रपथे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही माहिती तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊनच पाठवण्यात आले. धन्यवाद.